स्टेप लांब ठेवा, स्टेप लांब ठेवा. पाय आपटू नका, कोणतरी पाय आपटतोय.
बुऱ्या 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 पाय.
पुढे पाय आपटू नको, थकून जाशील लवकर.
मस्त दादासाहेब, दादासाहेब. हा, येत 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 येत. 1 मिनिट 4.
हे मोठे सांगा, 1 मिनिट 4.
सांग.
1 मिनिट 4.
1:10, 1:10.
कोण आहे पुढं?
दादासाहेब देतो काय आउट ऑफ? चला, देतोय तो आउट ऑफ. ए मस्त रे. मान हालू नको, मान मान.
हे आता एकदम
जाईन जाईन तो.
एक
हा?
चला मग इथून.
इथूनच ना?
हा, इथून इथून आपण जा. हो, चला चला चला, मागून चला.
इथूनच इथूनच. गाडीच्या मागून, गाडीच्या मागून.
चला चला चला, गाडीच्या मागून, गाडीच्या मागून, गाडीच्या मागून टर्न मारून जा.
काहीच नाही, इतक्या डायरेक्ट म्हणजे तुझ्याकडे डायरेक्ट आउट ऑफचा टायमिंग आहे करण. आउट ऑफ आहे, आउट ऑफ टायमिंग, आउट ऑफचा आहे बुऱ्या.
आउट ऑफ रे मामे, आउट ऑफ यास.
मामा, इथून इतकं उचल ना दादासाहेबला पार कर. टायमिंग फक्त 2:20 आहे, फक्त 2:20.
दुर्ग्या आउट ऑफ यास, दुर्ग्या.
आउट ऑफ आहे, तू पण आउट ऑफ. 2:23च आहे टायमिंग.
दुर्ग्या आउट ऑफ यास, दुर्ग्या आउट ऑफ यास.
दुर्ग्या फक्त 2:27. गोकुळ पळ पळ.
एक पाय आपटू नको गोकुळ, गोकुळ पाय आपटू नको.
2:30.
लावलं ना टायमिंग, टायमिंग लावलं
जायचं कुठं? तिकडं काय माहिती, नाही लावलं.
लावलं लावलं, मग ते लावलं तरी घर.
नाही लावलं नसेल ना.
चला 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 चला, पटापट टर्न मारून जा, पटापट टर्न मारून जा गाडीला.
चला चला चला, फास्ट. चला आपण जाऊ. लावलेलंच नसेल ना.
हा नवीन आहे का?
हा, नवीन आहे, आज काल आला तो.
चला पूर्ण कर, पूर्ण कर, पूर्ण कर, पूर्ण कर.
हार्दिक, चल पटकन.
थांबू नका रे, थांबू नका, फक्त पूर्ण कर, पूर्ण कर, फक्त पूर्ण कर.
असंच पळ, असंच. काहीच नाही.
पळ एकदम जीव तोडून पळ, जीव तोडून पळ पळ. ए दुर्ग्या पळ, मस्त रे गोकुळ, पुऱ्या ओढ ना. चल रे मामा. 2 3:27, 3:28. अरे वा दादासाहेब आउट ऑफ आहे. करण आउट ऑफ आहे तू.
4:40 मध्ये
3:40, 3:34, 3:35, 3:36.
बाहेर जीव काढ, बाहेर जीव काढ.
पळ पळ. 3:39.
हे थोडं बाजूला वा रे, बाजूला वा. कोण आलंय?
4 मिनिट झाले. येणार आहे आउट ऑफ येणार आहे पोरं आज. मामा येईन, दादासाहेब येईन, करण येईन. चल चल चल. नाही नाही, करण तो म्हणजे दुसरा आहे करण. 4:19.
4:21, 4:22, 4:23, 4:24, 4:25, 4:26.
येणार आहे आउट ऑफ येणार. हे वड
4:31, 4:32, 4:33, 4:35.
मामा सर, माम्याला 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 सांगा, माम्याला सांगा, पळीन तो.
माम्या 4:48, 4:38, 4:39, 4:40, 4:41, 4:42, 4:43, 4:44, 4:45, 4:46.
4:37. मस्त पळ. अरे ओढ ओढ ना.
अरे वा, चढायला सुद्धा किती?
4:50, 4:51, 4:52.
4:51, 4:52, 4:53, 4:54, 4:55.
मस्त. नाही नाही, 4:52.
माम्या झाला army.
पळ ना. 4 5 मिनिट.
5 5 5 1, 5 2, 5 3, 5 4, 5 5, 5 6, 5 6, 5 8, 5 9, किती?
5 5 1. मस्त रे, काहीच विषय नाही. अय ये पाय, मस्त रे. बघा सर, 5:12.
5 13, 5 14, 5 15, 5 16, 5 17, 5 18, 5 19, 5 20, 5 21, 5 22, 5 23, 5 24, 5 25, 5 26, 5 27, 5 28.
मस्त रे, एक नंबर. 5:20, 5:21, 5:23. ए पळ जोरात आर्यन, ओढ ना. 5:28,
किती दुर्गे?
5:33.
34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 5 50, 51, 52, 53, 54, 1.
जा ऐकून जा बाजूने. बुऱ्या तूट बुऱ्या इकडे. 43, 5 43. बुऱ्या बाजूला होय.
संपव मेकडे, संपव. जाऊ दे, येऊ दे कसं काय, संपव फक्त.
मस्त मेकडे, काय विषय नाही. 6 मिनिट
काय अडचण नाही, कमी टायमिंग आलं तर टेन्शन घेऊ नका.
थांब.
किती?
6:08.
काय अडचण नाही, येऊ द्या, येऊ द्या कमी तुमचं टायमिंग, काय प्रॉब्लेम नाहीये. पहिला दिवस आहे आज फक्त, काय अडचण नाहीये.
जा जा तिकडे ग्राउंडवर जा. मस्त रे. 6:21.